नमस्कार, Maharashtra Lok न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सातगाव डोंगरी येथे गजानन भाऊ लाधे यांच्या वाढदिवसानिमित्त व शिवजयंती उत्सव समिती यांच्यामार्फत संध्याकाळच्या वेळेस देशभरात बहुचर्चित असलेला छावा चित्रपट प्रोजेक्टवर दाखवण्यात आला. या ठिकाणी मोठ्या संख्येने स्त्री पुरुष तरुणांनी बालकांनी गर्दी करत रात्री उशिरापर्यंत चित्रपट संवेदनशील आणि शांत धीरगंभीर वातावरणात हा चित्रपट पाहिला. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची, शौर्याची व जीवनावर आधारित यशोगाथा दाखवण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाच्या शेवटच्या क्षणाने हृदय पिळवून टाकणारा क्षण होता. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच शेवटच्या क्षणी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. साडेतीनशे वर्षानंतरही राज्यातील लहान मोठे सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज प्रेरित करतात, ही बाब गौरवास्पद आहे. येथील शिवजयंती उत्सव समिती व श्री गजानन भाऊ लाधे यांच्या वाढदिवसानिमित्त व या चित्रपटाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे गावात कौतुक केले जात आहे.